ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. मित्रांनो, श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काहीतरी प्रयत्न, काही ना काहीतरी उपाय नक्कीच करत असतो. मित्रांनो, आपण सुद्धा भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्राची पाने शिवलिंगावरती नक्की वाहा. मित्रांनो, ही बेलाचे पाने ज्यावेळेस आपण शिवलिंगावरती अर्पण करतात त्यावेळी मित्रांनो भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात. ही बेलाची पाने भोलेनाथांचे मस्तिष्क शांत बनवतात, शीतल बनवतात आणि म्हणूनच भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्याला नक्की मिळतो. मित्रांनो, ही बेलपत्र तोडताना आणि ती भगवान महादेवांना अर्पण करताना काही नियमांचे पालन आपण नक्कीच करायला हवं. मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये धर्माचे पालन करताना या निसर्गाचे सुद्धा रक्षण होईल याची पुरेपूर काळजी घेतलेली दिसते आणि म्हणूनच देवी देवतांना जी फुले आणि पाने आपण अर्पित करतो, ही फुले आणि पाने तोडण्यासंबंधी काही नियम बनवण्यात आलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत की ही बेलपत्र, बेलाची पाने तोडताना आपण नेमकी कोणती काळजी घ्यायची, तसेच बेलपत्र महादेवांना वाहताना कोणत्या नियमांचे आपण पालन करावे. मित्रांनो, पहिली गोष्ट, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या ज्या तिथी आहेत, तसेच संक्रांती आणि सोमवार या दिवशी चुकूनही आपण बेलपत्र तोडू नयेत. पुन्हा एकदा सांगतोय, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या, तसेच संक्रांती आणि सोमवारचा दिवस या दिवशी या तिथींना आपण बेलपत्र चुकूनही तोडू नये. मित्रांनो, या दिवसांच्या आदल्या दिवशी आपण बेलपत्राची पाने तोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की भगवान शिवशंकरांना बेलाची पाने अतिशय प्रिय आहेत, मात्र या तिथीला ती आपण अजिबात तोडू नयेत. या तिथीच्या आदल्या दिवशी ती तोडली तर चालते. लक्षात घ्या, बेलाची पाने ही कधीही शिळी होत नसतात. ती आपण स्वच्छ धुवून महादेवांना नक्की अर्पण करा. ती पानं आपण कोणत्याही दिवशी तोडलेली महादेवांना अर्पण केली ते चालते. शास्त्रामध्ये असे सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला नवीन बेलपत्र मिळालं नाही तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीने वाहिलेले बेलपत्रसुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून ते पुन्हा महादेवांना अर्पण करू शकता. म्हणजेच तुम्ही त्याचा पुन्हा पुन्हा वापर करू शकता. स्कंद पुराणामध्ये असा उल्लेख आहे की अर्पिता नेप्ती बिल्वाने पक्षाल्याती पुन्हा पुन्हा. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही ही जी पाने आहेत ती स्वच्छ करून पुन्हा पुन्हा वापरू शकता.
ही पाने तोडताना लक्षात घ्या मित्रांनो की बरेच जण अगदी फांद्याचे फांद्या तोडून आणतात, तर ही चुकीची पद्धत आहे. बिल्वपत्र तोडताना हे बेलाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, नुकसान होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घ्यायला हवी. नाहीतर ही पाने तोडताना केवळ पानेच तोडावीत, फांद्या तोडू नयेत, झाडाला कोणतेही नुकसान पोहोचवू नये. ही पाने तोडण्याच्या आधी आणि तोडल्यानंतर बेलाच्या झाडाला मनोमन प्रणाम करावा, मनातल्या मनात त्याचे आभार मानावेत. मित्रांनो, आता आपण पाहूयात की ही पाने तोडल्यानंतर ती शिवलिंगावरती आपण कशा प्रकारे अर्पण करायची आहेत. मित्रांनो, महादेवांना बिल्वपत्र अर्पण करताना ती नेहमी उलटी अर्पण केली जातात, म्हणजेच जो वरचा भाग असतो तो पालथा घालून आपण ही बिल्वपत्र महादेवांना अर्पण करायची असतात. मित्रांनो, तुम्हाला जर 3 पानांपेक्षा जास्त पानाचं बिल्वपत्र ही 3 पानापासून ते 11 पानापर्यंत आपल्याला मिळतात. त्याची जी दलं असतात ती 11पर्यंत असतात. ही दलं जितकी जास्त असतील तितकं ते बिल्वपत्र जास्त उत्तम मानले जाते. आणि तुम्हाला जर असं बिल्वपत्र मिळालं तर ते सौभाग्याचं लक्षण माना आणि महादेवांना ते अर्पण करा. मित्रांनो, जर तुम्हाला बिल्वपत्र उपलब्ध झालं नाही तर तुम्ही चांदीचे बिल्वपत्रसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. बऱ्याचशा ठिकाणी बेलाचे झाड मिळणे मुश्किल असते, तर त्या ठिकाणी आपण चांदीचे बिल्वपत्रसुद्धा अर्पण करू शकता आणि त्याचा पुन्हा तुम्ही वापर करू शकता. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, शिवलिंगावरती बिल्वपत्र अर्पण करताना दुसऱ्यांनी जे अर्पण केले आहे बेलपत्र त्याची उपेक्षा करू नका, त्याला नावे ठेवू नका किंवा त्या बेलपत्राचा अनादर करू नका. त्यामुळे शिवशंभू आपल्यावरती अप्रसन्न होऊ शकतात, क्रोधित होऊ शकतात. तर मित्रांनो, बेलपत्र अर्पण करण्याचे आणि तोडण्याचे काही शास्त्रोक्त नियम मी तुम्हाला इथे समजावून सांगितले आहेत की मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि माहिती ही समजली असेल. तर माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. 1 लाख सदस्यांचा हा Marathi Bhakti परिवार होणार आहे, त्यामुळे आपला हातभार लागणे अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि सर्वांना शेअर करण्याची विनंती करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी व्हिडिओ घेऊन. ओम नमः शिवाय.